Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी सांगणार आहे एक सत्यप्रसंग. शेजारच्यांनी केलेल्या करणीमुळं एका कुटुंबाला आलेलं मोठं संकट आणि स्वामींच्या कृपेनं झालेला चमत्कारिक बदल. हा अनुभव आहे ज्योती शिंदे या ताईंचा. ताई सांगतात, लग्नानंतर आमचा संसार छान सुरू होता. पती नोकरीत होते, मी टेलरिंगचं काम करत होते. मुलं शाळेत खूप हुशार होती. हळूहळू परिस्थिती सुधारत चालली होती. पण मग एक घटना घडली. आमच्या शेजारच्यांशी छोट्या गोष्टींवरून वाद सुरू झाले. पाणी वापरणं, गॅलरीत कपडे टांगणं, मुलांच्या खेळण्यावरून भांडणं हे असं सतत होत राहिलं. आम्ही शांत राहण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्याकडून नेहमी टोमणे, अपमान, शिव्या ऐकायला मिळत होत्या. एक दिवशी फार मोठा वाद झाला. त्यावेळेस मला कळालं की त्यांना आमचं सुख बघवत नव्हतं आणि त्यानंतर हळूहळू आमचं नशीब बदलायला लागलं. पतीची नोकरी गेली, मुलं आजारी पडू लागली, मी स्वतः अशक्त, निराश आणि आळशी होऊ लागली. घरात शांतता उरलीच नाही. किती पैसा कमावला तरी दवाखान्यात संपायचा. माझी मुलं हुशार होती, हट्टी आणि रागीट आणि चिडचिडी कशी झाली ना कुणास ठाऊक. पतीचाही ॲक्सिडेंट झाला. इतकं सगळं एकाच वेळी कसं घडू शकतं? माझ्या मनात प्रश्न निर्माण झाला. हे काहीतरी वेगळं आहे. मग मी माझ्या बहिणीला सांगितलं, तेव्हा ती म्हणाली, हे नुसतं नशीब नाही, काहीतरी बाहेरचं आहे. स्वामींना प्रार्थना कर. मी मठात जाऊन स्वामींसमोर अक्षरशः रडले, प्रार्थना केली. नंतर माझी बहीण मला प्रदीप दादांच्या मठात घेऊन गेली. तेव्हा दादांनी काही न विचारता सांगितलं, तुमच्या घरावर शेजारच्यांनी करणी केली आहे, म्हणूनच घरात भांडणं, आजार, नुकसान आणि मानसिक त्रास वाढलेला आहे. हे ऐकून माझ्या अंगावर काटा आला. आणि खरंच ज्या क्षणापासून आमचं शेजारच्यांशी भांडण सुरू झालं होतं, त्यानंतरच हे संकट सुरू झाली. दादांनी उपाय सांगितले, ते घर सोडा आणि नवीन ठिकाणी राहायला जा. गुरुचरित्र पारायण करा, नवनाथ पारायण करा, स्वामींचा तारक मंत्र, कालभैरवाष्टक, वल्गासूत रोज म्हणा. संध्याकाळी घरात मंत्रोच्चार करून वातावरण पवित्र ठेवा. आम्ही लगेच त्याप्रमाणे वागलो. स्वामी कृपेनं आम्हाला उत्तम घर मिळालं. तिथे दत्ताचं मंदिर होतं, चांगले लोक होते. नवं घर मिळाल्यानंतर साधना सुरू ठेवली आणि हळूहळू बदल जाणवू लागले. माझं अंगदुखी, उदासी कमी झाली. पतीला नोकरी मिळाली. मुलं परत अभ्यासात लक्ष देऊ लागली. घरात पुन्हा आनंद आणि शांती परत आली. शेवटी ताई म्हणता, शेजारच्यांच्या करणीमुळं माझा संसार उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर होता, पण स्वामींवर श्रद्धा ठेवून साधना केली, उपाय केले आणि स्वामींनी आम्हाला वाचवलं. आज मी ठरवलं आहे, जास्त लोकांशी संबंध ठेवायचे नाहीत, फक्त स्वामींच्या चरणी नातं जोडायचं. कारण संकटाच्या वेळेस मदतीला कोणी येत नाही, फक्त स्वामी महाराजच आपल्याला तारतात. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. स्वामी भक्तांनो, हा होता ज्योतिताईंचा स्वामी अनुभव. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि अशा स्वामींच्या कथा अनुभव पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.